आज भारतीय जनता पार्टीचे माण खटावचे अधिकृत उमेदवार माननीय जयकुमार गोरे भाऊ यांच्या प्रचाराचा शुभारंभ मौजे जाधववाडी, तालुका माण, जिल्हा सातारा येथील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते व शेखरभाऊ गोरे गटामार्फत करण्यात आला. पाहुयात व्हिडिओ विस्तृतपणे.
गुलाल गुलाल द्या की आम्हाला.
हो, चालतंय चालतंय. त्यावेळेस थोडस माग यांना.
कार्यसम्राट पाणीदार आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, माननीय शेखर गोरेंचा.
आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, आमदार जयकुमार गोरे भाऊंचा, माननीय श्री श्री शेखर भाऊ गोरेंचा.
ओके.
वाघ ते वाघच असतो. आणि मग तुम्ही महाभारत बघितलं असेल, काय बा महाभारतात कौ पाच पांडव आणि कौरव एका साईडला, शंभर शंभर कौरव आणि पाच पांडव.
हम्म. बरोबर आहे. पाच पांडवांनी हा हा हा. तर
किती कितीही माकडं एक झाली, काही झालं तरी वाघ एकटाच असतो, काही अडचण नाही. आमदार जयकुमार गोरे भाऊ पन्नास ते साठ हजार मतांनी निवडून आलेले आहेत. नाथ नाथ साहेबा पाठीमागं आहे, त्यासनी मी नवस केलेला आहे, काय त्यात हीच नाही म्हणजे शंकाच नाही
हो, मागाशीच तुम्ही नवस केलाय. तर आता बऱ्याच जणांचा बऱ्याच अँगलने प्रचार चालू आहे. तर तुम्ही भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण माण खटावमधील जनतेला, तरुणांना काय आव्हान कराल?
की येणाऱ्या वीस तारखेला मतदान आहे, तर आमदार जयकुमार गोरे भाऊ यांचं फुल, कमळाचं फुल दोन नंबरला आहे, तर दोन नंबरच्या बटन दाबून आमदार जयकुमार गोरे भाऊंना प्रचंड मताने विजय करायचा आणि मंत्री बनवायचा आहे.
हम्म. हम्म. हम्म.
हे मी मान तालु मान खटावमधील सर्व युवकांना व ग्रामस्थांना सांगू इच्छितो.
अ, धन्यवाद. यानंतर अमोलजी आहेत. अमोलजी नमस्ते. आज प्रचाराचा शुभारंभ झालाय, तुमची काय भावना आहे किंवा मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल या व्हिडिओच्या माध्यमातून?
आज जाधववाडी येथे आपण प्रचाराचा नारळ वाढवला आहे.
हम्म.
तर आज शेखर गोरे गट आणि जयाभाऊ प्रेमी आम्ही हे दोन्ही एकत्र येऊन हा प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
ओके, मतदारांना काय आव्हान कराल?
की येणाऱ्या वीस तारखेला दोन नंबरला जयाभाऊंचं कमळाचं चिन्ह आहे, तिथं प्रचंड मतांनी बटन दाबून प्रचंड मतांनी विजय करायचे.
हम्म. हम्म. ओके, धन्यवाद. त्याच्यानंतर या ठिकाणी शेखरभाऊ गटाचे कार्यकर्ते आहेत. अ, हिम्मतजी नमस्ते. शेखरभाऊ गोरे सुद्धा आता ह्या विधानसभेच्या रिंगणामध्ये भाऊ काय म्हणतात की कमळाचं बटन दाबून अ, जयकुमार गोरे यांना विजय करा, तर तुमची काय भावना आहे, काय सांगाल बघणाऱ्यांना?
आम्ही काय एकाच मत देऊन दोन आमदार होणार आहेत.
म्हणजे तुमच्या एका मतात दोन आमदार.
दोन आमदार होणार आहेत.
दोन आमदार.
मित्रांनो, उघडा डोळे बघा नीट, महाराष्ट्रामध्ये माण खटाव विधानसभा मतदारसंघ असा आहे की त्या ठिकाणी एका माणसाला मत देण्यानंतर माण खटाव सारख्या दुष्काळी भूमीतील दोन नेते आमदार होणार आहेत. तर शेखरभाऊ गोरेने तुम्हाला काय काय सांगितलं किंवा काय झालं पाहिजे, प्रचार कसा चालू आहे काय?
प्रचार चालू आहे. त्यांनी सांगितलंय जयाभाऊंना मत करा, मदत करा, गावोगावी एक होऊन तुम्ही त्यांना त्यांचा प्रचार करा आणि त्यांना मत दिलं म्हणजे दोन आमदार झाले.
हम्म. हम्म. ओके, अ, धन्यवाद. अ, त्याच्यानंतर गणेश जे आहेत, अ, गणेशजी नमस्ते, काय आव्हान कराल मतदारांना किंवा काय सांगाल तुम्ही?
नमस्ते. कसं आहे, दोन हजार सातला जयाभाऊ माण तालुक्यात आले, सुरुवात होती त्यांची इलेक्शनची, तेव्हापासून आम्ही त्यांच्या सोबत आहे.
हम्म. हम्म.
आणि त्यावेळची जर विदारक परिस्थिती आठवली तर अंगावर काटा आणण्यासारखी परिस्थिती होती.
हम्म.
आम्हाला कधी वाटत नव्हतं की आम्ही डांबरीने गावात येऊ, पण त्यावेळची परिस्थिती बघता आम्ही आता आज डांबरीने हितच नाही, वारगडच्या नाथसाहेबाला सुद्धा आम्ही डांबरीने जातोय.
बरोबर. हम्म.
बरेच लोक यायचे, नारळ फोडायचे, पुढच्या वर्षी डांबरीनच येईन म्हणायचे, पण ती परिस्थिती राहिली नाही आता. कारण आता काय झालंय, ज्यावेळी जयाभाऊ आमदार झाले तेव्हापासून दुसऱ्या कोणाला नारळ फोडायला तिथे चान्सच मिळाला नाही, कामच झालं.
हम्म. बरोबर आहे, कारण त्यांचं काम तेवढं अवांतर आहे. अ, तर त्याच्या अमोलजी तुमच्याशी बोलेन. आता जयाभाऊंनी सांगितलंय पाणी ह्या प्रश्नावर माण खटाव विधानसभेसाठी ही माझी शेवटची निवडणूक राहील.
बरोबर.
अ, भाऊंनी बऱ्याचशा गोष्टी सांगितल्या, तर काय काय येणार आहे तुमच्या माण तालुक्यामध्ये किंवा तुमच्या तरुणांना जयाभाऊकडून काय अपेक्षा आहे अजून?
हे जो आपला भाग आहे एकतीस गावांना दोन हजार सत्तावीस पर्यंत भाऊंनी आश्वासन दिलेलं आहे की दोन हजार सत्तावीस पर्यंत हे एकतीस गावांना पाणी देण्यात येईल.
हम्म. हम्म.
आणि तुम्ही आज आजच बघितलंय, शंभूगड पर्यंत पाणी पोचलं की पाणी बंद करणं हे बरोबर नाही, कारण जर
हम्म. हम्म. अ, तुकाराम महाराज कुठल्या तरी अंत्ययात्रेला चाललं होतं, त्यांच्या अ, त्या कमंडलू असतो त्याच्यामध्ये अ, कुठल्या नदीचं, गंगा नदीचं पाणी होतं, पुढे एक गाढव तर पडत होतं, तर त्यांनी ते अ, पुढचं म्हणलं जाऊ द्या देव बिव आपण नंतर करू, परंतु त्या गाढवाला जिवंत केलं.
त्याला त्याला पाणी पाणी दिलं नाही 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 प्रभाकर घारगे आणि त्यांचे चांडाळ चौकटी, चांडाळ चौकटी करामती तुम्ही वेब सिरीज बघितलीच असेल, हा हे वेब सिरीजच आहे.
त्याच्यावर काय सांगाल तुम्ही? हम्म. हो, बघितलं बघितलं. हा हा
काय ह्यात बाळासाहेब आहे, रामभाऊ आहे,
हा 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 हा
रामभाऊ म्हणलं तुम्हाला काय आलंच?
हो, कळाल कळाल.
हा, आमची भावकी.
हा हा हा.
हा, ते सगळं येतं.
आता यानंतर हिम्मतजी कुठे गेल्या?
आणि बाळासाहेब म्हणजे बाळासाहेब मध्येच उमेदवार आहेत.
अध्यक्ष कालच आता मान खटावसाठी, मान तालुक्या मान विधानसभेसाठी तर जयाभाऊंची टीम पहिलीच आहे, ती तीच मत आहे, ती उलट वाढणार आहे ती. परंतु शेखरभाऊ गोरेंनी सांगितलंय खटाव तालुक्यातनं एक जरी मत वाढलं तरी हा शेखर भाऊ गोरे राजकारण सोडील. तर ह्याच्यावर कसं काय वाटतंय, खरंच शेखरभाऊ गोरे असं काम करतील का चांगलं, म्हणजे एवढे एवढी मतं तिथनं खेचतील का
फुल बहुमतानं ती मतं खेचणार. ती एक एक म्हणते तरी दहा पंधरा हजार
खटाव? हा,
लीड लीड शेखर भाऊ
लीड घेऊन येणार.
शेखरभाऊ गोरे खटाव मधून दहा पंधरा हजाराचं लीड देणार. मित्रांनो, हे आहेत दौलत अध्यक्ष जाधव, दौलत शंकरराव जाधव, हे जाधववाडीचे माजी सरपंच आहेत आणि शेखरभाऊ गोरे गटाचे खंदे कार्यकर्ते आहेत. याच्यानंतर अजून कुणाला काय भावना व्यक्त करायची का?
हे ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांची घ्या.
घेऊ की जस्ट लगेच होत नाही व्हिडिओ पाण्यात.
डिलीट करायचं आहे ते नाही.
हे आहेत जाधववाडी गावचे माजी सरपंच. सरपंच साहेब, आज या ठिकाणी प्रचाराचा नारळ फुटलाय, जाधववाडीसह पूर्ण मान खटावमध्ये कसं काय वातावरण आहे?
एकदम चांगल्या पद्धतीचं वातावरण आहे आणि शंभर टक्के एकशे दहा टक्के म्हटलं तरी चालेल.
हम्म हम्म
जयभाऊ ब- आमदारांची सीट बसलेली आहे आणि पन्नास ते साठ हजार मतानं या फरकानं सीट बसणार आहे, त्यात काही शंका नाही.
हम्म ओके, मान खटावमधून पन्नास ते साठ हजाराचं लीड जयाभाऊंना भेटणार आहे.
लीडनं बसणार आहे, सीट बसणार आहे, त्यात शंका नाही.
या ठिकाणी सोसायटीचे माजी चेअरमन माधव बाजी जाधव आहेत. नाना, काय सांगाल माधव नाना, तुम्ही बघणार आमच्या कसं काय होईल या ठिकाणी?
आता काय बघायची गरज नाही, पंच पन्नास ते साठ हजाराचे लीड जयाभाऊ घेणार आणि आज सीट आलेल्या जमा झालेल्या आहेत.
घेणारच आहेत, झालेले आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी जाधववाडीचे माजी सरपंच आहेत बाळासाहेब जाधव. बाळासाहेब, तुम्ही जेव्हापासून जयकुमार गोरे मान खटावमध्ये आलात तेव्हापासून तुम्ही त्यांचे एक साथीदार किंवा सोबती म्हणून काम करताय, तर कसं काय वातावरण आहे मान खटाव मधलं?
वातावरण चांगलं आहे. चांगलं म्हणजे ना आता ही चौथ्यांदा भाऊ आमदार होणार आहे आणि शंभर टक्के होणार.
हम्म पाणी आणलंय त्यांनी किंवा अनेक गोष्टी आहेत त्या.
पण नाही नाही कामं तर लय येते, कामं लय येते.
हा हा हा
आम या जाधववाडी गावाला सत्ता नसताना भाऊनी बऱ्यापैकी कामं दिली.
हम्म बरोबर आहे.
का
सभा मंडप असेल किंवा जे आपण प्रत्यक्षात बघतोय.
नाही त्यात आता मी सरपंच होतो त्या टायमाला बऱ्यापैकी कामं केली ती.
हा हा
निंबाळकर वस्तीला केली ती, बंधाऱ्याची कामं केली ती, हे देवळांची कामं केली ती.
तर या व्हिडिओच्या माध्यमातून आता भाऊने सांगितले प्रत्येकाने आपला बूथ, आपलं गण, आपला गट, आपलं घर बघा. तर आपल्या या गणातील किंवा ह्या आपल्या जाधववाडी गावातील मतदारांना सरपंच तुम्ही काय आव्हान कराल?
होतावली एवढं सर्व लोकांनी भावांच्या पाठीशी उभं राहावं हीच आपलं आव्हान आहे.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी लक्ष्मणराव जाधव आहेत, भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते आहेत. तात्या, कसं काय वातावरण आहे किंवा काय संदेश द्याल युवकांना तुम्ही?
मला एकच संदेश द्यायचा आहे, की विरोधक जे आहे ते सगळं त्यांनी फक्त आंधळी गटातलं लीड तोडावं.
हम्म. हम्म.
आंधळी गटातलं जे लीड आमचं आंधळी गण जे आहे ते आंधळी गण
हा हा. काय गावावर राहिलं त्याचा सर्वे पण चालू आहे, त्याच्याविषयी काय लोकांना आश्वस्त कराल? म्हणजे तुम्ही रोज भाऊंच्या बरोबर बसता उठता.
आम्ही एकच आश्वस्त करणार आहे की सत्तोबाच्या पाठीमागं आपल्याला पाणी भाऊनी आठ कोटी रुपये निधी आणला आहे, तर ती जर आपल्या ओढ्याला पाणी सुटलं तर प्रत्येकाचं बागायत क्षेत्र वाढणार आहे आणि आपल्याला फलटणपेक्षा जास्त डिमांड येणार आहे.
हम्म. हम्म. बरोबर आहे. हा हा.
फलटणच्या कॅनेलगत आपला ओढा वाहणार आहे.
बरोबर आहे. अ, धन्यवाद, अ, खूप छान माहिती दिली. तर मित्रांनो, आज जाधववाडीमधील नवसाला पावणारं देवस्थान आहे श्री भैरवनाथ मंदिर. या ठिकाणाहून भारतीय जनता पार्टी जाधववाडी या ठिकाणच्या अ, भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी प्रचाराचा नारळ वाढवून शुभारंभ केलाय. तर आमच्या माणदेश न्यूज चॅनल तर्फे सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या पुढील वाटचालीस हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अजून अ, काय कोणाला बोलायचं राहिलंय का? मित्रांनो, पुन्हा एकदा भेटणार आहोत अशाच एका नवीन ठिकाणी नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत धन्यवाद. गाडीवर ते आहे तो ट्रिप माझ्याकडे गाडीवरच. आणि गणेशजी करतो कट, नको म्हणताय तर करतो.
तिथे ती आहे ती समजा लिहू लागेल.
हा.